कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गाण्यातून अपमान केल्याबद्दल कामरा यांच्या पुतळ्याला जोडे मारून सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गाण्यातून अपमान केल्याबद्दल सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांच्या पुतळ्यास जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांनी कॉमेडियन कुणाल कामरा ही कुणाची तरी सुपारी घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी करीत आहेत. या कामराला तात्काळ अटक करून कारवाई व्हावी, अन्यथा राज्यात फिरू देणार नाही, असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कॉमेडीच्या नावावर कायम ट्रॅजेडी निर्माण करणारा हा कॉमेडियन कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य ज्या गाण्याच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे मुख्य नेते व या राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विरुद्ध केलेल्या वक्तव्याचा आज सांगली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. त्याचा प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी करून त्याला पायानं तुडवून या ठिकाणी आम्ही उत्तर दिलेलं आहे. परंतु अशा पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही नेत्याला, सामाजिक क्षेत्रातला असो किंवा कोणत्याही क्षेत्रातला असो, त्यांना आम्ही सांगू इच्छितो, सत्ताधारी पक्ष आहे म्हणून एका चाकोरीत राहून या ठिकाणी आंदोलन करतोय, परंतु आमच्या नेत्याच्या विरोधात पुन्हा जर अशा पद्धतीचं जहाल वक्तव्य कराल तर त्यांना जशास तसं उत्तर या ठिकाणी देऊ, त्याला महाराष्ट्र फिरू देणार नाही. या ठिकाणी आम्ही सांगली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी ग्वाही देतो. खऱ्या अर्थानं रात्री बारा नंतर यानं ज्या नेत्याला ट्विट केलं, आमचा संशय असा आहे की त्या नेत्यांच्याकडून मिळालेल्या सुपारीमुळेच त्यानं हे वक्तव्य केलं असावं आणि याचा तपास होऊन त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि या ठिकाणी आम्ही सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांकडे मागणी करणार आहोत.